दिवाळीच्या तोंडावरही शेतकऱ्यांना मदत न मिळाल्याने काँग्रेसतर्फे अमरावती तहसील कार्यालयासमोर काळी दिवाळी आंदोलन करण्यात आले. खासदार बळवंत वानखडे यांच्या नेतृत्वाखाली हे एकदिवसीय आंदोलन पार पडले. यावेळी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी काँग्रेसने केली. आंदोलनस्थळी कार्यकर्त्यांनी झुणका भाकर आणि ठेचा खात प्रतिकात्मक पद्धतीने दिवाळी साजरी केली. या आंदोलनात काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रात जे पावसानं थैमान घातलेलं आहे, मग कुठं अतिवृष्टी, कुठं सततचा पाऊस, यामुळे शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं संपूर्ण महाराष्ट्रातच, ते आज दुष्काळ निर्माण व्हावं असं झालं. त्या निमित्तानं शेतकऱ्यांचे जे काही पो शे शासनाचे जे काही पोकळ घोषणा आहेत, त्यांचं जे पॅ पॅकेज आहे ते अतिशय तोळ थोडं तोडकं आहे, त्याचप्रमाणे फसवंसुद्धा आहे. घोषणाच्या नावावर शेतकऱ्यांची इथं फसवणूक होत आहे. दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळतील असं सांगितलं जाते, परंतु आज जर पाहिलं म्हणजे अमरावती जिल्ह्यातसुद्धा जर विचार केला तर चौदा तालुक्यापैकी फक्त सहा तालुक्यांना त्यांनी पॅकेज दिलं, तेही त्यामध्ये जे काही मंडल आहेत त्या मंडलनुसार पॅकेज दिलं. म्हणून शेतकऱ्यांची दिवाळी खूप अडचणीची चालली आहे. आज कंट्रोलमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना गहू मिळत नाही, तिथेही ज्वारी मिळते आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आदरणीय यशोमतीताई ठाकूर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण जिल्हाभर काँग्रेसचं हे काळी दिवाळी म्हणून बेसन भाकर खाऊन त्याचा निषेध आज करत आहोत. इथे अमरावती तालुक्या काँग्रेस कमिटीच्या वतीनं हे आंदोलन आहे. त्या आंदोलनात सर्व शेतकरी सहभागी झालेत, म्हणून ही काळी दिवाळी सरकारचा निषेध म्हणून काळी दिवाळी आम्ही आज इथं साजरी करत आहोत.